प्रकार पाहिलेला आहे सगळा, ते सरासर चुकीचं आहे. कारण तुम्ही इन्स्टिंक्ट करता मतदाराला की इथं बोट दाखवून की ह्याला मतदान करा. सध्या आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे हे करणं अयोग्य आहे. तुम्ही बाहेर लावू शकता तुमचे बॅलेट पेपर आणि फक्त सांगू शकता की गुलाबीमधलं नगराध्यक्षाचं एक दाबा, व्हाईटमधलं एक आणि निळ्यामधलं एक, असं सांगू शकता. पण तुम्ही बोट दाखवून ह्यालाच मतदान करा हे.
अगदी मतदानात केंद्राला लागूनच म्हणजे मतदान केंद्रामध्येच अशा पद्धतीचे बॅलेट लावले आहेत, तर ते करता येतं की नाही?
नाही करता येत, परंतु ही भारतीय निवडणूक आयोग असं समज न समजता भाजप निवडणूक आयोग असं समजावं असं या परिस्थिती या ठिकाणावर निर्माण झालेली आहे. तुम्ही हे बाहेर बघितलं तर ते पोलीस बघा कसे निवांत बसलेत आणि सगळे शंभर मीटर आवारामध्ये गाड्या लावणे, रिक्षा आणणे, मॉब गोळा करणे, मतदारावर दबाव टाकणे, अशा प्रकारचं सगळं सर्रास प्रकार तुम्ही बघा. शूटिंग घ्या इकडे सगळं असे, तुम्हाला शूटिंग घेतल्यानंतर सगळं कळेल. आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला फोन केलेत, निवडणूक आयोगाला फोन केलेत, कुठल्याही प्रकारची दक्षता घेतली जात नाही. बाहेर जे लावलेले चिन्हाचे आहे ते तर शंभर मीटरच्या बाहेर लावायला पाहिजे असा निवडणूक आयोगाचा निर्णय नियम आहे. हे फक्त सांगताना ते शासकीय बघा कर्मचारी जे मतदारांना त्यांचा मतदार कुठल्या क्रमांकामध्ये खोलीमध्ये आहे हे सांगण्यासाठी जे बसवलेलं असतात ते मतदार त्यांनी पन्नास मीटरच्या बाहेर बसवलेत आम्हाला नियम सांगून, आणि ती स्टिकर मात्र जे चिन्ह जे आहेत ते फळ्यावर चिटकले. ह्याच्यावर आम्ही आक्षेप घेतला. हेच नाही तर इथं निवडणूक आयोगापाशी जे मतदानाचे प्रतिनिधी बसवणारे फॉर्म असतात ते फॉर्म सुद्धा नाहीत, आणि केंद्राध्यक्ष आम्हाला सांगतात की नाहीत आले मग तुम्ही कोऱ्या कागदावर द्या. अक्षरशः आमच्या प्रतिनिधी आम्ही कोऱ्या कागदावर लिहून दिले, ते प्रूफ पैसे तुम्ही जाऊन बघा आतमध्ये. मग ही निवडणूक प्रक्रिया आहे का प्रशासनाची काय कुठली प्रक्रिया चालू आहे ह्यावर बी सुद्धा होणं गरजेचं आहे. संपूर्ण ही प्रक्रिया आक्षेपार्ह चालू आहे. मी एका उद्धव बाळासाहेब ठाकरे या राज्य पक्षाचा मी पुरस्कृत उमेदवार आहे, मी अधिकृत उमेदवार आहे, तरी सुद्धा हे लक्ष द्यायला तयार नाहीत. आम्ही सगळे वेळोवेळी शूटिंग काढून ठेवलेले आहेत. इथले केंद्राध्यक्ष असतील, झोनल अधिकारी असतील किंवा निवडणूक निर्णय अधिकारी असतील, सहाय्यक निवडणूक, त्यांच्यावरती रीतसर आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहेत आणि त्याच्यावर जर दाखल नाही गेलं तर मान्य हायकोर्टामध्ये त्याची रिट पिटिशन दाखल करणार आहेत.
प्रवक जिल्हा प्रवक्ते विशाल साखरे याबाबत काय सांगतात ऐका.
नमस्कार.
या ठिकाणी मी आता प्रभाग क्रमांक चारला व्हिजिट दिली. मी निवडणूक आमच्या उमेदवार प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मला प्रत्येक मतदान बूथच्या केंद्राच्या बाहेर जे चिटकवलेलं दिसतं, बॅलेट पेपर डायरेक्ट चिटकवलेले आहेत आणि तेथे मतदाराला दाखवलं जात आहे की ह्या ही बोट करून ह्याला मतदान करा, असं करा. विषय काय की बॅलेट पेपर जो आहे तो गुपित आहे. वस्तुस्थिती काय की तुम्ही गुपित मतदान कर करत आहात आणि बाहेर जर बॅलेट पेपरचे जर लावून जर बोर्ड दाखवून जर असं केलं जात असेल तर तो म्हणजे खरोखर आचारसंहितेचा भंग आहे. आणि या ठिकाणी जी काय कर्मचारी आहेत नगर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तर त्यांना हे समजायला हवं होतं, कारण इथं मतदार जो येतो तो मतदार हा त्याचं गुपित मतदान करत असतो आणि त्यांना जर तिथं येऊ येऊन समोर दाखवत असतील की या ह्या ह्या पर्टिक्युलर व्यक्तीला मतदान करा, ह्या चिन्हाला मतदान करा, तर ही गोष्टी चुकीची आहेत. त्यामुळं माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांना सांगितलं की तुम्ही जी काय मतदान प्रक्रिया राबवत आहेत ती राबवत असताना म्हणजे एक व्यवस्थितरित्या राबवणं गरजेचं आहे.
ते किती किती अंतर किती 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 मीटर अंतर असणं अपेक्षित आहे?
आता त्याच्यामध्ये मी त्यांना विचारणा केली की सदरचं जी काय बॅलेट पेपरचं जी काय प्रिंट आहे म्हणजे लोकांना समजण्यासाठी तर ते शंभर मीटर अंतरावर लावणं आवश्यक आहे, त्यांनी मला सांगितलं. आता जर हे बूथच्या बाहेर जर चिटकवलं जात असेल तर ही संभ्रम करणारी गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं जर मतदारांना म्हणजे फसवणूक होत असेल तर हे सहन केलं जाणार नाही, कारण मतदानाचा अधिकार आहे, घटनेनं दिलेला अधिकार आहे आणि ह्या ह्या गोष्टी जर चुकीच्या होत असतील तर हे योग्य नाही. आणि माझं स्पष्ट म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी यांना स्पष्ट सांगणं आहे की आता या बूथवरती म्हणजे या चार नंबरच्या प्रभागाच्या बूथवरती अशा पद्धती दिसले मी सगळ्या म्हणजे निवडणूक यातील कर्मचाऱ्यांना दाखवून ते काढायला लावलंय. जर आपल्या धाराशिव शहरामध्ये इतर कुठल्याही म्हणजे बूथवरती असे जर प्रकार दिसला तर निवडणूक प्रक्रिया करणारे जी काय अधिकारी आहेत व ते कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, एवढं मी या ठिकाणी सर्व सामान्य जनतेला आवाहन करतो. कारण निवडणुकीची प्रक्रिया राबवत असताना कुठं तर भान राखलं पाहिजे. कुठल्याही नियमावलीचं उल्लंघन जर झालं तर त्याला निवडणूक अधिकारी जबाबदार राहील. अशा प्रकारे बूथच्या बाहेर जर तुम्ही डायरेक्ट बॅलेट पेपर ठेवता, मग उघडच मतदान घ्यायचं ना, मग बाहेर ठेवून सगळ्या गल्ली गल्लीतच चौकात ठेवून, हे चुकीचं आहे. तुम्ही बॅलेट तिथं कॉन्फिडेन्शियल ठेवता आणि बाहेर तुम्ही बॅलेट पेपरचे चित्रीकरण कलरमधले सगळे चिटकवता, हे म्हणजे कायद्याच्या तरतुदीनुसार चुकीचं आहे, एवढं माझं म्हणणं आहे.